नमस्कार, गुड इव्हनिंग. आज 19 जुलै, संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आता आपण आहोत राधानगरीमध्ये. आणि इथून बघत असाल तर राधानगरी परिसरामध्ये आज दिवसभर पावसाने संततधार चालूच ठेवलेली आहे. आज दिवसभरामध्ये 85 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस राधानगरी परिसरामध्ये सकाळी 6 ते दुपारी 4पर्यंत झालेला आहे. धरण क्षमतेच्या 70% भरलेलं आहे आणि असाच जर पाऊस रोज 150 मिलीमीटरपेक्षा जास्त पडायला लागला तर येत्या 8-10 दिवसामध्ये सुद्धा धरण भरण्याची दाट शक्यता आहे. कारण आता 70% धरणाचं पाणी झालेलं आहे, 70% धरणामध्ये पाणी झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे की 347.50 फूट ही धरणाची पातळी आहे, ती पूर्ण झाल्यानंतर धरण पूर्ण क्षमतेनं भरतं आणि आता 331 फुटाच्या पुढं सुद्धा म्हणजे हे धरणाची पातळी गेलेली आहे. वरचे एक 16-17 फूट भरायला आता बाकी आहे. पण आपल्या सर्वांना हे सुद्धा ज्ञात असेल, आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये ऐकलं असाल की धरणाचं बॅकवॉटरचं जे क्षेत्र असतं ते कपबशीतल्या बशीसारखं असतं. त्याचा म्हणजे खालचा भाग खोलगट असतो आणि वर सपाट होत असतो, त्यामुळे वरची पाणी पातळी भरायला थोडा वेळ लागतो. बघू, पावसाचा जर असाच जोर राहिला तर येत्या 8-10 दिवसामध्ये धरण भरू शकतं. आज प्रशासनाच्या वतीनं 1400 क्युसेक्सचा विसर्ग 1450 करण्यात आलेला आहे. सध्या राधानगरी धरणातून हायड्रो प्रोजेक्ट प्लॅन्टमधून 1450 इतका क्युसेक्स भोगावती नदीपात्रात, पर्यायानं पंचगंगेच्या नदीपात्रात सुरू आहे. अशाच आपल्या अपडेट्स घेण्यासाठी आमच्याशी कनेक्ट राहा आणि काही आपल्या शंका कुशंका असतील तर आम्हाला डायरेक्ट मेसेज केला तरीही चालू शकतं. आमच्या इंस्टाग्राम पेज आणि यूट्यूब पेजवर, फेसबुक पेजवर आमच्याशी कनेक्ट राहू शकता. radhanagari wildlife sanctuary असं आपल्या पेजचं नाव आहे आणि आपल्या संस्थेचं नाव बायसन नेचर क्लब राधानगरी असं आहे. धन्यवाद.